तऱ्हाळा येथे रामचंद्र भरत भेट यात्रा महोत्सव उत्साहात साजरा करण्यात आलाय. मंगरुळपीर तालुक्यातील तऱ्हाळा येथील भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या श्री संत भायजी महाराज संस्थान येथे प्रभू श्री रामचंद्र भरत भेट यात्रा महोत्सव हा गुरुवारी चार डिसेंबर रोजी मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात संपन्न झालाय. या महोत्सवामध्ये परिसरातील लाखो भाविक भक्तांनी दर्शनासोबतच महाप्रसादाचा मोठ्या संख्येने लाभ घेतलाय. यावर्षीच्या यात्रा महोत्सवानिमित्त भाविकांसाठी तब्बल सत्तर क्विंटल राम लाडूचा भव्य महाप्रसाद तयार करण्यात आला होता. तर दुपारी तीन वाजता महाप्रसादाचं वितरण सुरू झालं, जे जवळपास रात्री दहा वाजेपर्यंत अविरतपणे चालू होतं. या महाप्रसाद वाटपासाठी परिसरातील अनेक भाविक भक्तांनी स्वयंसेवा करत सक्रिय सहभाग नोंदवला. या यात्रा महोत्सवाचा मुख्य भाग म्हणून दुसऱ्या दिवशी शुक्रवारी दिनांक पाच डिसेंबरच्या पहाटे पाच वाजता पारंपरिक पद्धतीने रामचंद्र आणि भरत भेटीचा हृदयस्पर्शी कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमानंतर लगेचच रावण आणि कुंभकर्ण यांच्या पुतळ्यांचं दहन करण्यात आलं. परिसरातील भाविक भक्तांनी मोठ्या उत्साहात आणि प्रचंड प्रमाणात रावण दहन पाहण्यासाठी गर्दी केली होती, ज्यामुळे महोत्सवाच्या उत्साहात आणखीनच भर पडली. न्यूज टीव्ही मराठीकरिता प्रमोद सावळे, येडशी. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या NEWS TV MARATHI या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा. तसंच इंस्टाग्राम आणि ट्विटरवर फॉलो करायला विसरू नका.